नमस्कार, bahujan kranti न्यूजमध्ये आपले स्वागत.
माझं नाव नवनाथ बापूसो यादव, राहणार आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. अ, लवटे आलेगाव लवटे व लवटे यादव वस्तीपाशी वस्तीवर राहतो. लवटे यादव वस्तीवर राहतो. गेल्या सहा वर्षापासून मी या रस्त्यासाठी झटकतो. कुणीकडंच रस्ता नाही, नकाशातला बी नाही, बिन नकाशातला बी नाही आणि दुसरा बी नाही. ते नकाशातली वाली म्हणते तिकंड माग तिकंड, ती म्हणतोय माणूस नकाशात तुझा कोणीकडे रस्ता आहे, तुझ्या भावकीतला कुठं रस्ता आहे, तुझ्या भाऊभावकीत तिकडं रान, तुझ्या भावकीतला रस्ता तिकडं नकाशातला रस्ता असताना आमच्याकडे गरिबाच्यातनं का बरं रस्त्यावर अन्याय आमच्यावर करतोय? मग असं म्हणण्यानं तिक चार सहा वर्ष झालं मी लटकतोय रस्त्यासाठी. मला ह्या अधिकाऱ्याकडे मी अर्ज देऊन देऊन कटाळलो. सोलापूरला अर्ज दिला, ब कलेक्टर ऑफिसला मी एक वीस दहा दहा अर्ज दिले तर दहा वेळे जाऊन भेटलो. या कलेक्टर मी कलेक्टरला भेटल्यानंतर श्रीकांत पाटील, तहसीलदार श्रीकांत पाटील त्यांनी आपली ह्याची पाहणी केली होती. त्यावेळी मी तिथे गेल्यानंतर तहसीलदार श्रीकांत पाटलांनी मंगळवेढा तहसीलदारला सांगितलं, मी बघितलंय, तू निकाल निकाल देऊन टाक, ते प्रत्यक्षात खरा निकाल दे, खोटा देऊन जाऊन बघ. बघितलं नाही. मी परत उपोषणाला बसल्यानंतर सोलापुरी म मला भेटण्यासाठी जमीर भाई जमीर भाई सोलापूरचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आले होते. पुन्हा त्यांनी मला नेऊन बच्चू कडू, आमदार बच्चू कडूची भेट घालून दिली. बच्चू कडूची भेट घेऊन दिल्यावर मी त्यांची बी चारदा भेट घेतली. त्यांची चारदा भेट घेऊन सांगोला तसे आल्यानंतर बी कलेक्टरला त्यांनी फोन लावून सांगितलं, संजय पाटलाला फोन लावून सांगितलं. संजय पाटील सा संजय पाटील म्हणले, तू कोणाकडे जर गेला तर मी केलेलं काम को कोणाकडे जा, तुला हुस देणार नाही, जाईपर्यंत मला त्रासदायक ठरलेला आहे. आणि मी बच्चू आमदार बच्चू कडूचे चारदा भेट घेतली, त्यांचं फोटो काढून त्यांना पा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी कलेक्टरला सांगितलं आहे, पण त्यांना कोणाचाच गुण आलेला नाही. त्यामुळं मला आता मी म्हणलं, आमदार बच्चू कडू साहेब जर बोलत असले आणि त्यांचा जर अवमान होत असला तर आपणाला आता आपण मी परत मी कुठल्याही पुढाऱ्याकडे गेलो नाही. माझी सत्य बाजू असल्यामुळं मी पुढाऱ्याकडे गेलो नाही आणि म्हणून मी कोर्टात धाव घेतली. कोर्टात गेलो मी. कोर्टातनं काय होईल ते मग आता लॉकडाऊन पडल्यामुळं सगळं माझं बंद पडलेलं आहे. त्यामुळं माझी ह्या सांगोला तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, प्रत्यक्षात स्वतः येऊन भेट द्यावी आणि या रानाचा रस्ता ताबडतोब खुला करून द्यावा. कोर्टातनं निकाल लागेपर्यंत खुला करून द्यावा. पुन्हा कोर्टानं कुठला देईल ते आपल्याला मान्य आहे. तोपर्यंत ही नुकसान भरपाई, माझ्या सूर्यफुलाचं दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे, भिजून कुजलेलं आहे, त्याचा येऊन पंचनामा करून माझ्या ह्या सहा एकर क्षेत्राचा पंचनामा करावा त तहसीलदार साहेबांनी. आणि माझ्या माझ्या पंचनामा करून मला माझी त्या भरपाई तहसीलदार साहेबांनी द्यावी. मी नाही तर मी सहा दिवसानंतर सहावी दिवशी, आजपासून सहावी दिवशी मी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण बसणार आहे आणि मला न्याय ताबडतोब तहसीलदार साहेबांनी येऊन रस्ता खुला करून हे रान रोटरायला पेरायला, आज जे शेत जर पडाक पडलं तर याचं नुकसान आहे मोठं. काळे पडाक पडणं म्हणजे हे एक महाचूक आहे. आणि तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो, कुठल्याही पुढाऱ्याच्या सांगण्यावरून आपण सांगोला तालुक्यातल्या सर्व शेत माझ्यासारख्या शेतकऱ्यावर सहा वर्षे मी आबडतो, या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये. स्वतः प्रत्यक्षात बघावं. कुठल्या तर पुढाऱ्याने फोन केला आणि त्या पुढाऱ्याच्या बंधनाखाली शेतकऱ्याचं मोठं नुकसान तालुक्यातल्या करून मी परत इथनं इकडे बाउंड्री आपली
बाउंड्री येत नाही काय? तिकडनं पुढं कुठं खाली
इथनं फार संपत
लांब परत आहे का? बरं. आणि ही खड्डमध्ये वाट बंद केली का इथनं?
पट बंद करण्यासाठी सहा वर्ष झालं असं केले कंप्लीट.
बरं.
सहा वर्ष झालं. तसं आपल्या तहसीलदारकडे अर्ज, तहसीलदारांना ती वहिवाटीचं नाही म्हटलं, सर्वे नंबरानं रस्ता देतो म्हटलं, सर्वे नंबराची मागणी केली, सर्वे नंबराची मागणी केली.
हं.
ह्या ह्या तहसीलदारांना आपल्याला निकाल अजिबात दिला नाही. ही झाडं तोडली, झाडं तोडायची.
कुठल्या तहसीलदारने?
संजय पाटील.
बरं.
पहिला वहिवाटीचा रस्ता आपण पहिला मुळातला होता ती मागितला होता,
मुळातला रस्ता कुठं होता?
इकडल्या बाजूला इथं होता बावकीच्या रानात,
ही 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 रस्ता ही आता इथून जायचं का?
इथनं म्हणून तिकडं.
बरं.
मग ती मागितल्यावर ती फेटाळला. ती सर्वे नंबरान रस्ता मागा म्हणले, आम्ही हे देता येत नाही सर्वे नंबरान.
हं.
सर्वे नंबरान रस्ता मागितला, सर्वे नंबराचा अर्ज करून सर्वे नंबरान रस्ता मागितला, सर्वे नंबरान रस्ता मागितला.
हं.
मग सर्वे नंबरान रस्ता मागितल्यावर पुन्हा ते मंगळवेढ्याच्या तहसीलदारकडे आपण वर्ग केस केली.
बरं.
वर्ग केस केल्यावर तहसीलदार मंगळवेढचा रानात आला नाही, त्यानं बघितलं नाही, पाहिलं नाही, वस्तीवर आला, तिथं बसला आणि तिथं बसून तिथनंच माघार गेला आणि तिथनं निकाल आपल्या विरोधात दिला, रस्ताच तुला नाही असं.
हं.
मग आम्ही जायच कुठं नाही, अजिबात चारी बाजून बंद आहे.
बरं.
तिकड ती म्हणते तिकड मागा, तिकड सर्वे नंबराचा रस्ता नसल्यामुळे ती माणूस म्हणते ती आमच्यातनं तो जाईना, तुझ्या तुझ्या भावकीतनं जाईल.
हं.
त्यामुळं आमच्या आमच्या भावकीतनं सर्वे नंबराचा रस्ता मागणा केला, ती आरती बी आपला फेटाळला. म्हणून मी काय केलं, कोर्टात आपल्याला कुठे इथे न्याय मिळायची दिसेना झाल्यावर मी कोर्टात केस दाखल केली.
हं. हं.
कोर्टात केस दाखल केली आणि कोर्टात केस दाखल केल्यानंतर कोर्टात केस दाखल केली आणि लॉकडाऊन पडलं.
हं.
लॉकडाऊन पडल्यामुळं थांबले. आता माझी सहा एकर शेती पडाक पडली आणि लाईटीचा घोटाळा करण्यासाठी त्यांची त्यांना तिकडे एक डी पी आहे, त्या डी पीवरनं हे तिकडला जाळला का ह्या डी पीवर इकडला जाळला.
हं.
आता तारा झाडं जे तारावर झाडं अडकवून डी पी वर्षातनं तीनदा चारदा जळतो, ह्याने झाडं तोडू देत नाही, झाडं तोडू देत नाही.
बरं.
ती झाडं आड झाडात अडकली. ती तहसीलदारकडे अर्ज दिला तर तहसीलदारनं कोर्टात जावं म्हणून सांगितलं. कोर्टात जावं, माझ्यानं काय होत नाही. संजय पाटलांना सांगितलं, मी त्यांना त्याच्याकडे दोन तीनदा अर्ज दिलं. मग कट्टाळून बसलो. आता सगळं नुकसान. आता पाणी सध्या प्यायला नाही. वर्षातनं तीनदा चारदा डी पी जळतोय. डी पीकडं तशी अवस्था, शेतीकडं अशी अवस्था. मी बैलानं स्वतःच्या बैलानं सहा वर्ष झालं आबदत पेरतो या. पुन्हा या तर रानात तिकडं उन्हाळ्यात घेऊन जातो हे शेत. आता सूर्यफूल केलं या सूर्यफूल सध्या नासून गेले, माझं दोन लाखाचं नुकसान आता सध्या झालेलं आहे. हे आपलं शेत सगळं सध्या सहा वर्षाला पडाक आहे. ट्रॅक्टर येत नसल्यामुळं, नांगरायच्या नांगर नसल्यामुळं शेती पडाक आहे.
हं. म्हणजे सध्या इथं वहिवाट नसल्यामुळे, वाटच नसल्यामुळे कुठलं वाहन येतच नाही इकडं आणि त्यामुळे नांगरू शकत नाही तुम्ही.
वाहनच ये ट्रॅक्टर वाहन कुठं नांगरू शकत नाही, वाहनच येत नाही, तर वाहन येऊ देत नाही.
बर बर बर
कुठनं आलं तर त्या वाहनवाल्याला सांगते तुझं ट्रॅक्टर फोडून टाकतो म्हणते ते, आणि तुला खलास करतो तो आला तर.
बर बर
म्हणून ही सध्या शेत पडाक पडले, बागायत शेत पडाक पडले, सहा वर्षे झाले.
बर बर बर. अच्छा अच्छा. काळ्या मातीत शेत आहे.
काळ्या मातीचे शेत आहे, शेत असून बी पडाक पडले. आणि सांगोला कुठं तहसीलदारकडे गेलं तर तहसीलदार म्हणते निकाल तहसीलदारनं त्या दिल्यामुळं इथं यायला मागं नाही तहसीलदार दुखून. आज एक महिना झाला सूर्यफूल काढून पडले या ना या बैल नांगर या बैलांना ट्रॅक्टर नांगरले वाहन येत नाही.
बर.
त्या बैलांना मी नांगरतोय, बैल आहे ती बैल गाडी सगळं आहे इथं बैलांना नांगरतो, तरी पण आता वाहन येत नसल्यामुळं मी बैलांना आज सहा वर्ष झालं आबतोय. हे सगळं आता हे सूर्यफूल
समजा माल काढायचा असलं कसं काढायचं बाहेर मग?
माल काढताच येत नाही अजिबात. कालता ही दुसरा माल मी आजपासून झालंच नाही, जळूनच गेले, असं वाटूळ झाले, काहीच काय आलं नाही. मी औंधा पावसामुळे अब्दून सूर्यफूल पेरले तर त्याची अवस्था अशी आहे. ही एक महिना झालं सूर्यफूल रानात तळून तहसीलदारकडे हेलपाट घातलं, सगळ्या भानगडी केल्या, काय होईना झाल्यावर पावसात भिजून सगळं आतनं खाली नासून गेले या. आणि याचा ह्या तहसीलदारनं पंचनामा करून आज दोन लाखात सूर्यफूल व्हायचं, ती माझं सूर्यफुलाचं सगळं असं ढिगारा घालून टाकलेत, नुकसान झालेलं आहे. ही शेत ना ट्रॅक्टरनं रो रोटरल्याशिवाय ह्यात पेरता येत नाही, काय करता येत नाही. ही सहा एकर शेती पडाक पडलेली आहे.
याचा पंचनामा केला आहे का?
पंचनामा केला नाही. सर्कल भाऊसाहेब आले होते, सर्कल भाऊसाहेबनं त्यांना विनंती केली, बाबा हे सूर्यफूल काढू द्या, हे रोटरू द्या.
हं.
त्यांनी सांगितलं कोर्टात केस आहे, कोर्टात केस आहे, कोर्टात लॉकडाऊन पडलंय आणि लॉकडाऊन पडल्यामुळं कोर्ट बंद असल्यामुळे मी तहसीलदारकडे अर्ज दिला. तहसीलदारांना सांगितलं फक्त तुझं सूर्यफूल तेवढं काढून देतो आणि बाकी शेतीचं मला काय माहीत नाही. आज
मग चालेल ना, तेवढं तेवढं तर सूर्यफूल काढायचं मग द्या म्हणा ना.
मग द्या म्हणते सूर्यफूल काढायची द्या म्हणते, पण ती यायला तयार नाही, ती द्यायला तयार नाही, ती बघायला तयार इकडे बघायला तयार नाही. ती याचा पंचनामा करून हे कसं काय करायची
चालतंय ना. मी काय म्हणतोय, सूर्यफूल काढायला जेव्हा वाहन येईल, वाट येईल ना, त्या वाटेने रोटर आणायचं, रोटून घ्यायचं लगेच.
घेतोय रोटरून, पण ती
चालेल चालेल. तुम्हाला किती दिवस अवधी पाहिजे?
मग आपणाला हे सूर्यफूल काढून बाहेर हे रोटरून हे सगळे पेरणी पेरणीपर्यंत दिलं तर चालेल, पुन्हा कोर्टात काय होईल ते होईल.
ठीक आहे.
दुसरा एक ढिगारा आहे. हे सूर्यफूल असं नासून गेले, आज महिना झाला सूर्यफूल काढून बी असंच नासून सगळं नासून पूर्णपणे वाटोळ झालंय.
त्याचा तहसीलदार साहेबांनी पंचनामा ताबडतोब करून मला माझं नुकसान भरपाई मिळावी. माझी माझी चा आता मी महिना झाला असं वाटूळ झाले स्वरूपात दोन लाख रुपयाचं नुकसान आहे माझं. पाच
मग तुम्ही सहा वर्ष लढत आहेत, सहा वर्ष लढ्यामध्ये तुम्हाला यश नाही आहे.
यश आलं नाही. मी कुठल्याही अधिकाऱ्याकडे गेलो तर अधिकाऱ्यांनी माझं क्षेत्र इथं सहा एकर क्षेत्र आहे,
म्हणजे तुमचं क्षेत्र किती आहे? सहा एकर क्षेत्रात तुम्हाला वाट कुणीकडेच नाही आहे, कसलंच नाही आहे.
कोणीकडेच नाही, अख्खी कसलीच वाट नाही, जाऊ दे जाऊ देत नाही.
मग मग सोलापूरला तुम्ही जेव्हा ब- उपोषणाला बसला होता त्या उपोषणाला मग त्या- काय सांगितलं तेव्हा?
हो तहसील मी काय केलं, माझ्यावर असा अन्याय झालाय म्हणून सोलापूरला जिल्हा अधिकाऱ्यापाशी सहा दिवस उपोषण बसलो. जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं दोन चार दिवसात तुझे तुझं मी न्याय तुला देतो म्हणून सांगितलं. मला उठवलं उपोषण बसून.
किती तारखेला बसलं होतं?
मी पंधरा ऑगस्ट दिवशी दोन हजार अठराला बसलो होतो.
अच्छा, हां.
मग मला कुठलाच न्याय मिळणार नाही. आज सहा वर्ष झाली माझी शेती अशी पडा काय, मी काहीतरी थोडं करतो या आणि ह्याच्यामुळे मला कामाला जावं लागलं.
हं.
आज ही माझी पाच शेत नासली, सगळं कार्य नासून गेले या. हे कार्य नासलं ते नासलं. आता ही शेत पडाक पडल्यानंतर काळ्या जी ज्वारी पेरायचं दिवस निघून चालले, तर वल हडकून चालली आहे. ह्यातलं ही ता कुठलीच आपल्याला प्रोसिजर होईना.
सर्वे नंबरचं वाट तिकडं आहे का?
सर्वे नंबराची वाट आहे, इथनं सर्वे नंबराची वाट आहे लिंबाया झाडापासून सर्वे नंबर जवळ आहे.
त्या लिंबा झाडापासनं जवळच आहे की?
जवळ म्हणजे श शंभर दीडशे किलोमीटर नाही, दीडशे फूट नाही, थोडी सहा गुंठ रान जाते त्यात, सहा गुंठ.
बर बर.
मग त्यातलं मी त्या भावकीला काय सांगितलं होतं, तुम्हाला बी लागते मला बी लागते, मी त्यातनं तीन गुंठ रान तुम तुम्ही नियमभरा तीन गुंठ माझ्यातून तुम्हाला कापून देतो.
हं.
ते म्हणजे तुला कुठनंच रस्ताच आमच्यात नाही. मी एका भावकीतल्या जमीन माझी अर्धा एकर जमीन दुखून विकली, ह्या कर्जासाठी जमीन विकली, जमीन घेणाऱ्या माणसानं दुखून आपल्याला अडवलं.
बर बर.
जमीन घेस तर गोड बोलला होय म्हणला, जमीन जमीन घेतल्यापासून सगळं रस्ता बंद केला आहे.
हां.
आणि आता आता अजून दुसरं रान क्षेत्र मा रान मागते, एकाच दिन नाही तर तुला वाट देत नाही तुला म्हणते.
बर.
म्हणून असं असं म्हणून
म्हणजे असं आहे की भावकी म्हणते की वजा वाट बंद केलं मग ही रान विकावं आणि आपण घ्यावं.
रान एका रान मागते तीच रान दे मग तुझी तुला, नाही तर आम्ही तुला आणायला महाग करतो. माझी एका दोन तीन महिन्या पाठीमागं माझी त्या भावकीतल्याने दोन हजार कडबा जाळला. मी पोलीस स्टेशनला अर्ज दिलं,
कडबा कुठला का खाली जायचं का?
तिथं खाली तिथं दारात कडबा जाळला.
बर.
त्याचा मी तहसीलदारकडे पंचनामा करून तहसीलदारनं पंचनामा तलाठी नेऊन केला, तलाठ्यानं पंचनामा केला आणि पोलीस स्टेशनला केस दिली.
हं.
केस रंगवली बिंगवली सगळं झालं. आणि पुन्हा ती काय म्हणजे साक्षीदार दोन द्या, मी आमचे सगळे साक्षीदार दोन साक्षीदार बाहेर द्या.
हं. हं.
त्यांनी सांगितलं बाहेरच्या साक्षीदारला ज्याला द्या, तुम्ही साक्षीदार जर होला तर तुम्हाला सोडणार नाही, अशी दम देते ती तुझा खून करतो म्हणून साक्षीदारामुळं केस माझी ती फेल गेली.
बर.
मी त्याचं रेकॉर्डिंग करून त्याची हेडीव कॅशेट केस त्याची हेडीव करून मी पोलीस स्टेशनला दे गेलो.
हं.
पोलीस स्टेशनला काही घेतलं नाही, त्याची हेडीव करून दिलेलं आहे. मी कोर्टात केस देतो, पण त्यांनी आपली केसच पूर्णपणे बाद करून टाकली.
बर.
तुझे साक्षीदार नाही तर तुझी केस बाद, आता साक्षीदार नाहीत म्हणून
नाही, तुमचं जे काय पुरावे वगैरे आहे ते कोर्टात सादर करा. तुमची केस कोर्टात आहे ना?
कोर्टात केस ती त्याची ती लॉकडाऊनमध्ये चालू आहे केस, पण ती केसच कोर्टात गेली नाही.
लॉकडाऊनमध्ये चालू आहे ना? अच्छा अच्छा अच्छा.
ती केसच त्याने पुरावे विनामी केस बाद करून टाकली. आणि मी त्याचं रेकॉर्डिंग करून त्यांच्या शिव्या पेटवतो, मारतो, जीव मारतो असे हेडीव करून कॅशेट तयार करून ठेवलेलं आहे.
हं, हं. बर.
मग ती मी बऱ्याच वेळेला मंगळवेढा तहसीलदार मंगळवेढा पोलीस स्टेशनला अर्ज दिला, सोलापूर जिल्हा सोलापूर पोलीस स्टेशनला अर्ज दिले, तिथनं अर्ज गेला का तिथनं आपला अर्ज निकाली तर सगळं काढले, तर आपला आपणाला कुठेही न्याय मिळणार म्हणून ह्या रस्त्यासाठी कोर्टात गेलोय. आणि आता ह्या तहसीलदार साहेबाला मी विनंती करतोय की आता कोर्टातनं येईपर्यंत माझ्या शेतीसाठी एकतर माझं नुकसान भरपाई द्या, नसेल तर मला ताबडतोब वाट तयार करून वाट द्या, वाट द्या मला. आणि ज्यावेळी कोर्टात येईल त्यावेळी त्यांचं कोर्टात निकाल लागेल ती मला मान्य आहे. कोर्टातनं जे कुठनं असेल तिथनं रस्त्याचं दोन्ही बाजूने बी त्यांनी काय केले, बंद केले. आता कुठंच तुला रस्ता नाही, मग शेत विकल्याशिवाय मला पर्याय नाही, मग ते तीच घेते ती मागते ती मला द्यायला लागणार आहे.
अच्छा अच्छा.
अशी परत ही सगळी शेत अशी पडक पडली, ही सगळं नासून गेले, याचा पंचनामा ताबडतोब करावा. हे सगळं आतनं पूर्ण नासलेलं आहे. सूर्यफूल पूर्ण महिना झालं नासून गेले. आता काय झाले, आता कोणीकडं सगळे साधन नाही, साधन नसल्यामुळे सगळं हे तर सर्वे नंबराची आपण सध्या वाट मागितलेली, हे इथनं सर्वे नंबराची वाट अशी सर्वे नंबर आहे, नकाशात रस्ता आहे, त्यामुळं नकाशात रस्ता अडचणी येत नाही काय द्यायला. ही प्रत्यक्षात येऊन तहसीलदार साहेबांनी बघून माझा ताबडतोब निर्णय घ्यावा, नाहीतर नाहीतर मला हे दोन चार दिवस बघणार आहे. चार दिवसात मी तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण बसायची, मी उपोषण बसणार आहे. मी आज अर्ज देऊन अर्ज अर्ज उपोषणचा दाखल करून मी आज त्या पाच दिवसाच्या आत मी उपोषण बसणार आहे. आमरण उपोषण बायका पोरा सह संपूर्ण सगळी सहकुटुंब तिथे बसणार आहे. काही शेत सध्या पडा काय रस्ता नसल्यामुळं कुठं आपल्याला आपणाला न्याय मिळत नाही. कोर्टात लॉकडाऊन पडल्यामुळं कोर्टात जाता येत नाही, त्यामुळं कोर्टाचं निक चालू होईपर्यंत आम्हाला ताबडतोब रस्ता खुला करून द्यावा ह्या तहसीलदार साहेबांनी, जे असेल ते नियमानुसार. कोणी शेताला रस्ताच नाही असं जर झालं तर शेत स संपूर्ण सगळे विकावं लागेल. तालुक्यात काय परिस्थिती झाली आहे ह्या पुढाऱ्यामुळं व वशिल्यावर वशिल्यावर सगळं सध्या बघायला न येता, बघायला यायचं नाही, बघायला न येता बसूनच तिथं खुर्चीवर निकाल दिला जातो. या ह्या मंगळवेढा तहसीलदारने इथं येऊन वस्तीवरच बसलं, चहा पाणी त्यांचं सरबत चहा पाणी केलं, तिथनंच माघार गेलं. माझे शेत कशी परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, काय चाललंय हे बघितलं नाही, काय नाही. मंगळवेढा तहसीलदार आपल्या रानात दुखून आला नाही, वस्तीवर बसून त्यांनी निकाल दिला.
तुम्ही नव्हता तिथं?
मी स्वतः होतो की तलाठीने त्यांना म्हटलं बघायला चला, तर ती बघायला आली नाही.
तुम्ही त्यांना म्हणलं नाही का चला म्हणून?
ती बघितले म्हटलं मी तुझा निकाल तुझ्यासारखा देतो म्हटलं, काय काळजी करू तुला रस्ता देतो म्हटला.
हम्म.
आणि निकाल त्यांच्या विरोधात माझ्या विरोधात निकाल दिला न बघता विरोधात त्यांनी निकाल त्यांच्यासारखा दिला. इथं रस्ताच नाही आणि त्या रानाला रस्ताच नाही असा दिला. मग असंच असं जर असलं तर हे गरीब शेतकरी जी आत्महत्या करायला वेळ आहे का सध्या? सगळे जी अशी अवस्था झालेली आहे.
मग तिथनं वाट आहे का ही?
तिथनं वाट आहे, इथनं सर ह्या सर्वे नंबर आहे, ह्याकडे त्याकडला सर्वे नंबर आहे, नकाशा ह्या इथं आहे, इथनं निम्यापत्र रस्ता आहे सध्या ऑलरेडी.
ही सर्वे रस्ता कुठंपर्यंत आहे तिथे? हे जे आहे बांध आहे, या बांधावर रस्ता आहे का सर्वेचा?
हो रस्ता आहे, सर्वे नंबराचा रस्ता आहे, सर्वे नंबराचा रस्ता आहे.
ठीक आहे, चला.
या तारामुळं ताराला वजन डाम संपूर्ण वाकलाय, आता ती झाड तोडू देत नाही.
हे झाडं तोडून हे व्यवस्थित त्यांचा बांध आहे, त्यांच्या बांधाला आम्हाला काय करायचं, झाडं आपल्यात आली तेवढी तोडली म्हणजे बाद झाली.
आम्ही जगाव कसं व सरकार सांगा, जगाव कसं व सरकार. आम्ही जगाव कसं व सरकार सांगा, जगाव कसं व सरकार.